दिंडोरी लोकसभा खासदार भास्कर भगरे यांनी एकलव्य मॉडेल रेसिडेन्सी स्कूलला अचानक भेट दिली. त्यांनी विद्यार्थी आणि शिक्षकांशी संवाद साधत शाळेच्या कामकाजाचा आढावा घेतलाय.
नाही, कोण काम करत नसेल तर मला सांगा, त्याची लगेच जवळ बदली करून टाकू. हा, बिलकुल आले ना ते एकदम. आणि इथं येणारी मुलं आहे, ही अतिशय निवडलेली मुलं आहे. ही काही अं, काहीतरी ब- आपण ग्रामीण भागात बघतो, त्याला काहीच कोणी लक्ष देत नाही. इथं जो येतो तो पाचवीपर्यंत चांगला आहे, टॉपर आहे, म्हणून तो इथं सहावीला आपल्याकडे ऍडमिशन घेतो.
खासदार भास्कर भगरे यांनी एकलव्य मॉडेल रेसिडेन्सी स्कूलला धावती भेट दिली. त्यांनी थेट वर्गात जाऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. विद्यार्थ्यांना मिळत असलेल्या अपुऱ्या सुविधांबाबत त्यांनी विचारपूस केली. खासदार भगरे यांनी शिक्षकांना भेटून थेट सूचना दिल्या. शिक्षण आणि सुविधांच्या अभावी कोणतीही हयगय खपवून घेतली जाणार नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. शाळेच्या इमारतीच्या कामकाजावर देखील भगरे यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. संबंधित ठेकेदाराला त्यांनी चांगलेच धारेवर धरले. कामाचा दर्जा चांगला नसल्यास बिल मिळणार नाही, असा इशारा खासदारांनी दिला. यावेळी चनकापूरचे माजी सरपंच ज्ञानदेव पवार यांनी स्थानिक विद्यार्थ्यांना दहा टक्के प्राधान्य देण्याचे मागणीपत्र भगरे यांना दिले. या प्रसंगी राष्ट्रवादी शरद पवार गट कळवण तालुका अध्यक्ष संतोष देशमुख, शिवसेना तालुका प्रमुख अंबादास जाधव, काँग्रेस महिला अध्यक्ष शीतल महाजन, शेखर बाप्पू, ज्ञानदेव पवार तसेच परिसरातील शेतकरी बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी Anil Pawar, N T V news Marathi, Kalwan, Nashik.